नमस्कार. आजची गोष्ट आहे एका अशा नंबरची जो वरवर पाहता खूपच साधा वाटतो, पण एका महान गणितज्ञाच्या नजरेने त्यातली जादू जगासमोर आणली. हो, ही कहाणी आहे संख्यांच्या पलीकडे पाहणाऱ्या एका अद्भुत प्रतिभेची.
आता एक प्रश्न विचारूया. एखादी संख्या खरंच कंटाळवाणी असू शकते का? की प्रत्येक संख्येत काही ना काहीतरी खास लपलेलं असतं? याच प्रश्नाभोवती आजची आपली संपूर्ण गोष्ट फिरणार आहे.
तर ही गोष्ट सुरू होते एका भेटीपासून. महान भारतीय गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन आणि त्यांचे मित्र जी. एच. हार्डी या दोघांमध्ये झालेली ही एक प्रसिद्ध भेट आहे. आणि या भेटीचा हिरो कोण होता माहितीये? एका सामान्य टॅक्सीचा नंबर.
गोष्ट अशी आहे की रामानुजन तेव्हा आजारी होते आणि हार्डी त्यांना भेटायला आले होते. आता संभाषण कसं सुरू करायचं म्हणून हार्डी सहजच म्हणाले, अरे, मी ज्या टॅक्सीने आलो ना, तिचा नंबर होता 1729. काय कंटाळवाणा, अगदीच डल नंबर वाटला मला तो.
1729. बस, हार्डी यांच्यासाठी हा फक्त एक चार आकडी नंबर होता. पण रामानुजन यांच्यासाठी या साध्या दिसणाऱ्या अंकात एक अख्खं गणितीय रहस्य दडलं होतं.
आणि तुम्हाला माहिती आहे, आजारी असून, अंथरुणावर पडून असून सुद्धा रामानुजननी एका क्षणाचाही विचार न करता पटकन उत्तर दिलं. त्यांच्या या एका वाक्याने हार्डी तर थक्कच झाले आणि त्याच क्षणी जगाला ह्या नंबरची एक नवी, अविश्वसनीय ओळख मिळाली.
ठीक आहे, पण रामानुजन नेमकं म्हणाले तरी काय? काय होतं असं खास या नंबरमध्ये? चला जरा सोप्या भाषेत समजून घेऊया की या उत्तरामध्ये नक्की कोणतं गणित लपलं होतं.
आता बघा, हे गणित जितकं सुंदर आहे तितकंच सोपं आहे. रामानुजन म्हणाले की 1729 हा नंबर दोन वेगवेगळ्या प्रकारे, दोन संख्यांच्या घन किंवा क्यूबची बेरीज करून मिळतो. कसं? तर पहिला मार्ग आहे 1चा घन, जो येतो 1, अधिक 12चा घन, जो आहे 1728, आणि यांची बेरीज किती झाली? बरोबर, 1729. आता दुसरा मार्ग, 9चा घन म्हणजे 729 आणि 10चा घन म्हणजे 1000, यांची बेरीज केली तरीही उत्तर येतं 1729. आहे की नाही कमाल? आणि हीच ती खास गोष्ट आहे जी 1729ला इतरांपेक्षा वेगळं ठरवते. आणि म्हणूनच या नंबरला आज रामानुजन संख्या किंवा हार्डी रामानुजन संख्या म्हणून ओळखलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा गुणधर्म दाखवणारी ही जगातली सगळ्यात लहान संख्या आहे. पण थांबा, रामानुजन यांची ही जी पॅटर्न ओळखण्याची अद्भुत शक्ती होती ना, ते फक्त 1729 पुरती नव्हती. त्यांनी गणितामधल्या एका दुसऱ्या खूप महत्त्वाच्या नंबरवर, म्हणजेच पाय किंवा पायवर सुद्धा अविश्वसनीय काम केलं आहे.
आता अनेकांना प्रश्न पडेल की हे पाय म्हणजे नक्की काय? तर पाय ही गणितातली एक खूप स्पेशल संख्या आहे. तिची अंदाजे किंमत असते 3.14.
कुठेही वर्तुळ किंवा गोल आकार आला की तिथे पाय हजर असतोच. हे समजून घेण्यासाठी ना एक सोपा प्रयोग करूया. समजा आपण एक बांगडी घेतली आणि तिच्याभोवती एक दोरा अगदी व्यवस्थित गुंडाळला. आता तो दोरा सरळ करून त्याची लांबी मोजली आणि मग त्या बांगडीची रुंदी म्हणजे तिचा व्यास मोजला. तर काय दिसेल माहितीये? त्या दोऱ्याची लांबी ही त्या व्यासाच्या जवळपास 3.14 पट जास्त असेल. आणि हेच तर आहे पाय. आता बघा, या पायाची अगदी अचूक किंमत काढणं हे गणितज्ञांसाठी नेहमीच एक मोठं आव्हान राहिलं आहे. आणि इथेच रामानुजन यांची प्रतिभा पुन्हा एकदा चमकली. त्यांनी एक असं समीकरण, एक असा फॉर्म्युला तयार केला जो त्या काळातल्या इतर कोणत्याही पद्धतीपेक्षा कितीतरी पटीने जास्त वेगाने आणि अचूकपणे पायची किंमत काढू शकत होता. तर मग ह्या सगळ्या गोष्टींमधून 1729 असो किंवा पाय, यातून आपल्याला काय समजून घ्यायचंय? रामानुजन यांच्या या कहाण्या आपल्याला काय सांगतात? महत्त्वाचा मुद्दा हा आहे की रामानुजन यांच्याकडे एक नैसर्गिक देणगी होती, एक वेगळीच नजर होती. जिथे आपल्याला आणि इतरांना फक्त साधे आकडे दिसतात, तिथे त्यांना त्या आकड्यांमधले सुंदर पॅटर्न्स, त्यांच्यातलं नातं आणि एक लपलेलं सौंदर्य दिसायचं. म्हणजे इतरांसाठी जे फक्त अंक होते, ते त्यांच्यासाठी एक वेगळंच जग होतं. आणि शेवटी हाच विचार मनात येतो की आपल्याही आजूबाजूला कितीतरी सामान्य दिसणाऱ्या गोष्टी असतील, नाही का? आणि त्या प्रत्येक गोष्टीत कदाचित अशीच काहीतरी अद्भुत रहस्य दडलेली असतील, जी फक्त कोणीतरी शोधून काढण्याची वाट पाहत आहेत.